नमस्कार, मी Harish Mumbaikar Konkani नवीन व्हिडिओत आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. जोगेश्वरी पूर्व येथील बिंबिसार नगर मैत्री संस्थेत सत्यनारायणची पूजेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने श्री आदित्य ramchandra_bhogale यांनी सुरेल गाणी सादर केली व त्याला तबल्यावर साथ दिली old is gold fame Shri ramchandra_bhogale यांनी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी विसरू माया ममता नाती. देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
गांडीवरती बसल्या.
तर दुसरं गीत आहे भगवान श्री कृष्णाचं मनोगत.
आपलाच.
माना मानव वा परमेश्वर, माना मानव वा परमेश्वर, मी स्वामी पतितांचा, भोगी म्हणून उपहासा मी योगी कर्माचा. माना मानव वा परमेश्वर मी स्वामी पतितांचा. रुक्मिणी माझी सौंदर्याची, रुक्मिणी माझी सौंदर्याची, प्रगटे जणू प्रतिमा. किंचित हट्टी परंतु लोभस असे सत्यभामा. तरीही वारितो सहस्र 16 कन्या मी अमला. पराधीन ना समर्थ घेण्या वार कलंकाचा. पराधीन ना समर्थ घेण्या वार कलंकाचा. भोगी म्हणून उपहासा मी योगी कर्माचा. माना मानव वा परमेश्वर. कर.
पतितांचा. Thank you.